नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. चला तर सर्वांना सर्वप्रथम श्री गुरुदेव दत्त. आणि हो, आज मी besan ladu बनवणार आहे. म्हणजे जो आठवड्याभराचा खाऊ असतो, तर त्यासाठी मी यावेळेस besan ladu बनवणार आहे. तर दिवाळीत मी जे besan ladu बनवले होते तर खूपच छान झाले होते. तर मग श्लोकला खूप आवडले होते आणि तो त्याचं चाललं होतं की मम्मा बेसन लाडूच बनव, besan लाडूच बनव. तर म्हटलं चला आपण besan ladu बनवूया. तर म्हटलं आठवड्याभराचा आपला खाऊ पण होईल आणि आपली एक रेसिपी पण होऊन जाईल. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे की तुम्ही माझ्या व्हिडिओला इतकं छान प्रेम देताय, इतके छान छान व्ह्यूज येत आहेत. तर शॉर्ट व्हिडिओ मी म्हणजे कशा पद्धतीचे शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील, रेसिपी किंवा मिनी व्लॉग असतात ते डेली व्लॉग असतात ते असे आवडतील ते नक्की कमेंट करून सांगा. तर thank you so much. खरंच म्हणजे इतक्या व्ह्यूज येत आहेत, म्हणजे मी <laughs> जेवढी अपेक्षा केली त्यापेक्षा खूप छान व्ह्यूज येत आहेत माझ्या व्हिडिओला. तर त्याबद्दल खरंच खरंच मी खूप आभारी आहे. आणि असंच म्हणजे तुमचं प्रेम माझ्यावर राहू द्या आणि कमेंट थ्रू मला सांगत जा की तुझे म्हणजे काही माझं काही चुकत असेल किंवा माझे व्हिडिओ अजून दुसरे काही पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तेही सांगत जा. तुम्ही जे कमेंट करता तर ते कमेंट थ्रू मला एक वेगळीच एनर्जी येते आणि एक वेगळाच उत्साह येतो की अरे आपण काहीतरी करतोय तर छान कमेंट येत आहे वगैरे असं. चला, मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं की मी डाळ वगैरे भाजून ठेवली होती. तर डाळ ती भाजून ठेवली आणि मग दळून आणली. तर 1 किलो डाळ दळून आणली होती मी, पण एवढी सगळी काय म्हणजे वापरणार नव्हते, फक्त 4 वाट्या बेसनाचेच लाडू मी करणार होते. म्हणजे खूप सारे केले तर ते काही खाल्ले जात नाही, थोडंसं केलं तर नवीन नवीन ते मग पटकन संपून जातात आणि दुसरं काहीतरी आपल्याला मग परत बनवता येतं. त्यामुळे मग फक्त 4 वाट्या डाळ घेतली, सॉरी <laughs> 4 वाट्या बेसन घेतलं मी, जे मी छान दळून आणले ते. आणि पाऊण वाटी तूप घेणार आहे. तर पाऊण वाटी तूप म्हणजे जसं लागेल तसं मी यूज करणार आहे. तर आधी मी पाऊण वाटी घेतलं आणि नंतर मग परत अर्धी वाटी मी तूप यात म्हणजे ॲड केलं. तर जे आपण तूप वापरतो तर ते अगदी घट्ट नसायला पाहिजे, अगदी थोडंसं लिक्विड फॉर्ममध्ये पाहिजे. त्यामुळे मग ते आधीच होतं, नाही तर थोडंसं कोमट करून घेतलं असतं मी, पण थोडंसं ते पातळ होतं त्यामुळे मी काही कोमट वगैरे करून घेतलं नाही. डायरेक्ट वाटीच्या मापाने, त्याच वाटीच्या मापाने मी पाऊण वाटी तूप घेतलं आणि नंतरनं मग मी परत अर्धी वाटी म्हणजे अर्धे वाटीपेक्षा थोडंसं कमी, जसं जसं तूप लागेल तसं तसं तूप वापरायचं. म्हणजे जर बेसन आपलं तूप सोडायला लागलं तर मग तूप नाही वापरायचं, आणि बेसन जर तूप सोडतच नसेल तर मग तूप थोडंसं टाकून मग परत मिक्स करायचं. फक्त यात आहे ना बेसन छान भाजलं गेलं पाहिजे.
तर मी जे तूप घेतलं होतं पाऊण वाटी, तर ते मी आधी खाली टाकून घेतलं कढईत आणि नंतर ना मग बेसन हे 4 वाट्या बेसन घेतलं आहे तर ते ओतून घेतलं. तर ह्या 4 वाट्या बेसनला 1 ते 1.5 वाटी म्हणजे पिठी साखर लागते. तर आपल्याला जसं गोड आवडतं त्याप्रमाणे मी एक वाटी टाकलं आणि मग म्हणजे बास झालं. म्हणलं खूप गोड केलं तर मग ते पण नाही आवडत त्यामुळे, आणि कुणाला खूपच गोड आवडत असेल तर जास्तीत जास्त 1.5 वाटी. आणि मग हे म्हणजे जे बेसन आहे ते छान भाजून घेऊन थंड होईपर्यंत आपली पिठी साखर पण परत करून घ्यायची. अगदीच काही वेगळी परत आधीच करून ठेवायलाच पाहिजे किंवा असं काही नाही, म्हणजे करायला घेतलं की पटापट होतं. फक्त बेसन भाजण्याची खूप म्हणजे खूप मोठी प्रोसेस आहे आणि ती म्हणजे खूप पेशन्सनी करावी लागते. तर इथं माझी मैत्रीण आलती आणि आम्ही दोघी गप्पा मारत मारत माझा हात दुखायला लागला, त्यामुळे त्यांना म्हणलं की थोडंसं भाजू लागा. मग त्यांनी थोडं मी थोडं असं छान भाजून घेतलं आणि इतकं छान असं तूप सुटायला. मग सगळ्या गाठी अशा फोडून घ्यायच्या, फक्त गाठी फोडत राहायच्या आणि थोडंसं आपल्याला तूप कमी वाटलं तर त्यात टाकायचं. मी यात नंतर ना अर्धी वाटी तूप ॲड केलं आणि हे सगळं मला भाजायला अर्धा ते पाऊण तास लागला. म्हणजे आता एक व्हिडिओ काही एवढा मोठा बनवू शकत नाही, पण मी तुम्हाला दाखवते. खूप वेळा बेसनचे लाडू म्हणजे मलाही येत नव्हते, तर दिवाळीत मी म्हणलं की शिकायचेच. प्रत्येक दिवाळीत माझं असं असतं, मी कोणत्या ना कोणता पदार्थ शिकते म्हणजे शिकतेच. तर प्रत्येक म्हणजे बघूनच शिकत असतो. मी नेहमी म्हणते की आपण एकामेकाकडनं शिकत असतो, म्हणूनच मग व्हिडिओ बनवू म्हणलं की आपलं बघून कोणाला तर शिकायला भेटलं तर काय हरकत आहे. आणि ह्या सगळ्या अशा गाठी मी फोडून घेत होते. अगदी जसं काय खवा असतो ना तसं बेसन होतं आणि खूप छान लाडू होतात. अगदी टाळेला वगैरे काही चिटकत नाही. टाळेला न चिटकण्यासाठी यात अगदी 2 ते 3 चमचे पाणी असे हपकायचे, मग ते असं छान फुलतं बेसन. आणि नंतर ना मग यात पिठी साखर थोडंसं कोमट झाल्यावर मग पिठी साखर मिक्स करायची. गरम पिठातच पिठी साखर मिक्स केली तर सगळं पातळ पातळ होऊन जातं ते. तर त्यामुळे थोडंसं हे पीठ आहे ते कोमट होऊ द्यायचं आणि नंतर ना मग यात पिठी साखर मिक्स करायची आणि छान असे लाडू बांधून घ्यायचे. तर हा पदार्थ आमच्या सगळ्यांनाच आवडतो. तुमच्यात म्हणजे कुणाकुणाला besan ladu आवडतात तर तेही कमेंट करून मला नक्की सांगा. इथं माझं बेसन सगळं असं छान भाजतच आलं आहे. तर मी आता अगदी थोडंसं पाण्याचा हपका मारला यावर आणि आधी नंतरनं परत अजून छान असं मिक्स करून घेतलं. तर ही ट्रिक मला माहिती नव्हती, पण मग आत्ता मी जेव्हा दिवाळीत लाडू केले तर तेव्हा मी असं करून बघितलं तर खूप छान असं एकदम बेसन असं फुलून आल्यासारखं झालं आणि त्याचं कलर पण किती छान आला आहे बघा. अगदी अशी पिवळ्या पिवळा झालं आहे बेसन. फक्त एवढंच की म्हणजे हे भाजायची मेहनत लागते, बाकी अवघड काहीच नाही. आणि प्रमाण अगदी अचूक प्रमाण घ्यायचं. तूप अगदी थोडंसं कमी वाटलं तर जास्त तूप ओतायचं नाही. तूप जास्त ओतलं तर अगदी पातळ होतात आणि पातळ झालं तरी काही नाही, टेस्ट तीच असते, फक्त <laughs> आपल्याला ते तसंच खावं लागतं, लाडू काही बनवता येत नाही त्याचे. आता मी हेच ट्रान्सफर करून घेतलं आहे. कढईत जर ठेवलं असतं तर ते गरमच राहिलं असतं, कोमट झालं नसतं त्यासाठी. आणि मग इथं आता जी पिठी साखर आहे तर ती पण मी लगेच करून घेतली, आपली जी साखर असते त्याची.
आणि यात मिक्स करून घेणार. तर किती भारी दिसते बघा. असेच जर ह्याच्या वड्या वगैरे पण पाडल्या तर तरी पण खूप छान लागतील.
कसला लय बाहेर हा तसं शाळेतलं नुसतं.
पण <laughs> श्लोकला आमच्या besan laduच खायचं आहे, त्यामुळं मी besan laduच बनवणार आहे. नाहीतर अशा वड्या पण बनवल्या, असं थापून ठेवलं आणि त्याच्या वड्या बनवल्या तरी पण म्हणजे नाही का, असे छोटे छोट्या वड्या असतील तर बरं पडतं, लाडू थोडासा मोठा होतो त्यामुळे. पण वड्या केल्या असत्या तर तो म्हणला असता की मी तुला लाडू बनवायला सांगितले होते आणि तू काय केलं आहेस हे, मला नाही खायचं, असं असतं त्याचं.
आहे तुझंच नेलं गेल्या वर्षी. गेल्या वर्षी कसला नाही गेल्या वर्षीच्या.
आणि मुलांच्या ज्या आवडीनिवडी असतात तर ते लक्षात घेऊन आपण काही वस्तू बनवल्या म्हणजे पदार्थ बनवले तर ते आवडीने खातात देखील.
सेम काय ह्या वर्षी 300
बाहेरचं काही खाण्यापेक्षा असं जर मुलांना आठवड्याभरात काहीतरी एक खाऊ बनवून ठेवला तर मुलं आवडीने खातात ते.
300. जवळजवळ सगळे 300 गेले होते,
आणि बाहेरचं मग जे कुरकुरे बिस्किट असतं तर ते खाल्लं जात नाही. म्हणजे हाताशी असेल काही खाऊ त्यांच्या आवडीचा तर ते तेच खाणार. आणि हाताशी आपल्या म्हणजे घरात काही डब्यात वगैरे नसेलच तर मग त्यांना आठवणार की हां आपल्याला चिप्स खायचे, बिस्किट खायचे, कुठे काही कुरकुरे खायचे असं.
त्या मॅडम
आणि आमच्याही घरी असंच असतं, मुलं असली की त्यांना बाहेरचं खायचं असतं, जर समोर असेल तर मग मुलं आवडीने खातात. तर हे छान असं मी मिक्स करून घेते यात साखर, पिठी साखर आणि एक वाटी साखर मला बास झाली. म्हणजे खूप पण गोड झालं तर ते खाऊ वाटत नाही, त्यामुळे अगदी प्रमाणात असा गोड झालं होतं हे. आणि छान एकदम असं त्यात साखर अशी छान मिक्स करून घ्यायची आणि नंतर ना मग असे मस्त लाडू बांधून घ्यायचे. चला, अशी छोटीशीच रेसिपी आहे, पण ही रेसिपी बहुतेक जणाची फसते. तर बाकी काहीच नाही, फक्त besan ladu बनवणं आहे म्हणजे खूप पेशन्सचं काम आहे, खूप वेळ लागतो. आणि इथं मी म्हणजे <laughs> टेस्ट करायला सांगत होते की साखर कशी पडली वगैरे बघा म्हणून, तर साखर वगैरे मापात पडली होती माझी. तर आमच्या अशा गप्पा मारत मारत मी besan ladu करत होते.
गेला होता.
तर ही माझी फ्रेंड आहे, तर ती बसली आहे आणि मग त्या म्हणत होत्या की मी करू लागते, तर ते म्हणलं नको, माझा हात भरला आहे तर मीच करते. आणि श्लोक बघा, होते नाही होत आहेत तर तो आलायच की मला दे. <laughs> लहान मुलांचं असंच असतं की काही बनवलं की त्यांना म्हणजे लगेच खायचं असतं, हा नाही तो दे, तो नाही हा दे, असं चालू होतं त्याचं. त्याला म्हणलं तुला कुठला घ्यायचा आहे तो घे. हा माझा छोटासा रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय बाय.